दक्षिण mumbai लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत यांनी प्रचाराचा नारळ फोडलाय. या निमित्तानं आदित्य ठाकरेंची सभा ही गिरगावात झाली. यावेळी आदित्य ठाकरे यांनी दक्षिण mumbai लोकसभेवर शिवसेनेचा दावा केलाय. शिवसैनिकांना कामाला लागण्याचा आदेशही त्यांनी दिला. यानंतर काँग्रेसमध्ये मात्र नाराजीचं वातावरण आहे. या मतदारसंघातून काँग्रेसचे Milind Deora निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. त्यांची ही इच्छा लपून राहिलेली नाही. असं असताना शिवसेनेने केलेला दावा हा त्यांच्या जिव्हारी लागलाय. त्यांनी शिवसेनेचं नाव न घेता थेट इशाराच दिलाय. जागा वाटप झालं नसताना एकतर्फी दावा का केला जातोय, यामुळं मतभेद निर्माण होऊ शकतात असं त्यांनी म्हटलंय. कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतात, त्यासाठी त्यांनी कार्यकर्त्यांच्या नावे संदेश दिलाय. यातून त्यांनी थेट ठाकरेंनाच इशारा दिलाय.
नमस्कार. माझे समर्थक, मतदार आणि कार्यकर्त्यांचा मला सकाळपासून फोन येत आहे आणि त्यामुळे आजचा हा संदेश तुमच्यासाठी आहे. मला कॉन्ट्रोवर्सी क्रिएट करायची नाही, मला अ, अ, वाद घालायचे नाही, पण एम व्ही एचा एक घटक दल महाराष्ट्रातील लोकसभेच्या जागांसाठी एकतर्फी दावा करत असल्याबद्दल तुमची चिंता, तुमची काळजी मी समजू शकतो. गेल्या आठवड्यात त्यांच्या प्रवक्त्याने आम्हाला झिरोपासून, शून्यपासून सुरुवात करायला सांगितले. त्या अनावश्यक वादानंतर कालचा गिरगावाच्या सभेत दक्षिण मुंबईच्या जागेसाठी नवा दावा करण्यात आला. तुमची काळजी, तुमची नाराजगी स्वाभाविक आहे, कारण ही जागा दक्षिण mumbai सीट परंपरेने काँग्रेसकडे आहे आणि देवरा परिवार पन्नास वर्षापासून दक्षिण मुंबईची सेवा करत आहे. खासदार असो व नसो, मतदारसंघातील सर्व जनतेसाठी आमचे काम सुरूच असते. आम्ही कोणत्याही अ, लाटेत निवडून आलेलो नाही. काम आणि नात्याने हा मतदारसंघ जिंकला आहे. आणि एक इम्पॉर्टंट गोष्टी मी दक्षिण मुंबईतील सर्व कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की आघाडीसाठी, एम व्ही एसाठी लोकसभा निवडणूक सोपी होणार नाही. कोणीही सार्वजनिक विधाने आणि दावे करू नयेत आणि जर एखादा पक्ष औपचारिक चर्चा पूर्ण होईपर्यंत थांबायला तयार नसेल तर काँग्रेस ही जाग्यावर दावा करू शकते आणि उमेदवारांची घोषणा करू शकते.
मला आशा आहे की आजचा हा संदेश आपल्या माध्यमातून mumbai आणि दिल्लीतील महत्त्वाच्या लोकांपर्यंत पोहोचेल. आणि तुम्हा सर्वांना मी एक गोष्टी सांगू इच्छितो की काळजी करू नका, बी पेशंट. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यातून त्यांनी काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींनाही एक प्रकारचा इशारा दिलेला आहे. जर अन्य पक्ष दावा करत असेल तर आम्ही उमेदवारी जाहीर करू, असं त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट केलंय. Milind Deora यांच्या या आक्रमक भूमिकेमुळे महाविकास आघाडीत बिघाडी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याआधी संजय राऊत यांनीही जिंकलेल्या जागा या त्याच पक्षाकडे राहतील असं स्पष्ट केलं होतं. त्यामुळे दक्षिण मुंबईची जागा शिवसेनेचीच असं समजलं जात आहे. या मतदारसंघातून Milind Deora हे दोन वेळा विजयी झालेत. ते केंद्रात मंत्रीही राहिलेत. दक्षिण mumbai हा तसा काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ आहे. Milind Deora यांचे वडील मुरली देवराही याच मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यामुळे हा मतदारसंघ काँग्रेसला मिळावा असा काँग्रेसचा प्रयत्न आहे. मात्र शिवसेना सहजासहजी हा मतदारसंघ आपल्या हातून निसटू देणार नाही हेही तितकंच खरं. त्यामुळे भविष्यात या जागेवरून शिवसेना काँग्रेसमध्ये खटके उठण्याची दाट शक्यता आहे. Bureau report, Lokmat dot com, Mumbai.